नमस्कार. आपण जे माऊली गृहउद्योगातून आपण फुली ऑटोमॅटिकचं मशीन देतो आहेत, तर त्याच्यामध्ये आपण डोंबिवलीच्या ताईंना एक मशीन दिलेलं होतं फुली ऑटोमॅटिकचं समईवातींचं मशीन. तर ताईंनी हा माल आपल्याला पाठवलेला आहे. तर हा माल जवळजवळ चार ते साडेचार किलोचा माल आहे तो. आणि आपण कस्टमरांकडून असं पॅकिंग करून घेतो आहेत की जेणेकरून या कॅरी बॅगाही आम्हीच देतो आणि हे जे स्टिकर असतात ते पण आम माऊली गृहउद्योगकडूनच दिले जातात. तर त्याच्यात ताईंनी या अशा पद्धतीत एकदम छान असं काम करून पाठवलं आहे. तुम्ही अगदी व्यवस्थित टापटीपणे काही ताईंनी या अशा प्रकारे वाती करून पाठवल्या आहेत. सगळ्या वाती अगदी एकसारख्या वाती आलेल्या आहेत आणि पॅकिंगही अगदी सुरेख केलेली आहे ताईंनी मस्त. अशा या हे बघा, ह्या या पद्धतीत ताईंनी असं माल पाठवलेला आहे आपल्याला. अगदी व्यवस्थितपणे छान पॅक करून त्यांनी माल पाठवलेला आहे. या पद्धतीत अशा समय फुली ऑटोमॅटिक समईवातची मशीन आहे तर त्याच्यावर ह्या अशा वाती तयार होतात. तर अशा पद्धतीत या ताईंनी एका पॅकेटमध्ये असं पंचवीस अशा वाती बनवून टाकलेल्या आहेत आणि ते करून असं पॅकिंग करून दिले दिलेलं आहे. तर त्या ताईंना आपण याच्यावरचं व्हिडिओच्या माध्यमातूनच प ताईंना प्रशिक्षण दिलेलं होतं, पॅकिंग वगैरे कसं करायचं आहे ते, आणि पॅकिंग मशीनही आपणच आपल्या माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून त्यांना दिलं होतं. तर ताईंनी ही अशी पद्धती ह्या छान काम करतायत. खरंच ताई, तुम्हाला पुढच्या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.